आणि लाडकी बहीण योजना संदर्भातील महत्त्वाची बातमी. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी एक महत्त्वाकांक्षी उपक्रम ठरली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक उन्नतीसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली होती. यामुळे निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला मोठ्या प्रमाणावर यश मिळाले. योजना राबवण्यासाठी शासनानं जलद गतीनं प्रक्रिया पार पाडली. लाभार्थ्यांची निवड, अनुदानाचं वितरण आणि योजनांचे हप्ते यासाठी शासनानं विशेष प्रयत्न केले. या योजनेमुळे महिलांचा शासनावर विश्वास दृढ झाला असून महिलांनी निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. विधानसभा निवडणुकीदरम्यान महाविकास आघाडीकडून 3000 रुपये प्रति महिना अनुदान देण्याचं आश्वासन देण्यात आले होते, तर महायुती सरकारनं 1500 रुपयांच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये करण्याची घोषणा केली. या घोषणेचा मोठा प्रभाव निवडणूक निकालांवर दिसून आला. शासनानं नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते वितरित केलेत, तर डिसेंबर महिन्याचा हप्ता 26 ते 27 नोव्हेंबरपासून वितरित होईल. पुढील हप्त्यांसाठी मानधन 2100 रुपये करण्याची तयारी सुरू आहे. 2025च्या बजेटमध्ये या अनुदानासाठी अधिक निधीची तरतूद करण्यात येईल आणि एप्रिलपासून 2100 रुपये अनुदानाचं वितरण सुरू होईल. शासन लवकरच अधिकृत आदेश अर्थात GR निर्गमित करणार असून या योजनेच्या पुढील टप्प्याची अंमलबजावणी सुरू होईल. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी शासनाच्या या पावलांचं सर्वत्र स्वागत होत आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भातील पुढील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.